ग्रीन रुद्राक्ष ट्रस्टमध्ये आपलं स्वागत आहे.
सरकारी काम आणि वेळेचा तर काही संबंधच नाही असं आपल्याला नेहमी वाटतं, नाही का? कामासाठी सतत हेलपाटे मारावे लागतात आणि काम काही वेळेवर होत नाही. पण थांबा, आता असं होणार नाही, कारण आज आपण एका अशा कायद्याबद्दल बोलणार आहोत जो आपल्याला आपला हक्क मिळवून देतो आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या कामासाठी जबाबदार धरतो. ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आमचा हाच एक छोटासा प्रयत्न आहे की ही जी महत्त्वाची माहिती आहे ती अगदी सोप्या, सहज भाषेत सगळ्यांपर्यंत पोहोचावी. चला तर मग जाणून घेऊया आपला हक्क नक्की आहे तरी काय. सरकारी कार्यालयातल्या चकरा, कामासाठी तासन तास थांबणं आणि मग आज नाही उद्या या, हे ऐकून तर आपण सगळेच अक्षरशः वैतागलो आहोत. पण आता हे सगळं थांबवण्याची वेळ आली आहे, कारण या त्रासावर आता एक अगदी ठोस कायदेशीर उपाय उपलब्ध आहे. आणि हा उपाय म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा. हो, हे नाव नीट लक्षात ठेवा, कारण हा कायदा आपल्यासारख्या सामान्य नागरिकाला एक असामान्य अधिकार देतो. आणि या कायद्याचा सगळ्यात महत्त्वाचा गाभा तो या एका वाक्यात आहे. कोणतीही सरकारी सेवा वेळेवर मिळणं ही अधिकाऱ्यांची आपल्यावर मेहेरबानी नाहीये, तर तो आपला कायदेशीर हक्क आहे. ही गोष्ट मनावर अगदी कायमची कोरून ठेवली पाहिजे. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर या कायद्यानुसार प्रत्येक सरकारी विभागाला आपलं काम एका ठरलेल्या वेळेतच पूर्ण करावं लागतं. सरकारने प्रत्येक सेवेसाठी एक कालमर्यादा म्हणजे एक टाइम लिमिट ठरवून दिली आहे आणि ती पाळणं अधिकाऱ्यांवर बंधनकारक आहे.
आणि यात आपल्या रोजच्या जगण्यातल्या अनेक महत्त्वाच्या सेवा येतात. म्हणजे अगदी जातीचा किंवा उत्पन्नाचा दाखला काढण्यापासून ते शेतीचा सातबारा उतारा मिळवण्यापर्यंत किंवा घराच्या बांधकामाचा परवाना, या आणि अशा अनेक कामांसाठी आता वेळेचं बंधन घालण्यात आलं आहे.
ओके, हक्क आहे हे तर कळलं, पण समजा ठरलेल्या वेळेत काम झालंच नाही, मग काय करायचं? तर अजिबात घाबरून जायचं कारण नाही, कारण कायदा आपल्याला यावरही एक स्पष्ट मार्ग दाखवतो. बघा, आपली ॲक्शन प्लॅन अगदी सरळ आहे. पहिली पायरी, ज्या अधिकाऱ्यामुळे उशीर झाला त्यांच्याच वरिष्ठ अधिकाऱ्याकडे म्हणजे फर्स्ट ॲपलेट अथॉरिटीकडे पहिलं अपील करायचं. तिथेही समाधान झालं नाही तर आपण दुसरं अपील करू शकतो. आणि शेवटचा उपाय म्हणून थेट राज्यसेवा हक्क आयोगाकडे दाद मागण्याचा हक्क आपल्याला मिळतो. ही प्रक्रिया वाटते तेवढी किचकट मुळीच नाहीये.
पण एक गोष्ट मात्र कटाक्षाने लक्षात ठेवायची आहे. कामाची जी मुदत आहे ती संपल्यापासून बरोबर तीस दिवसांच्या आत आपल्याला पहिलं अपील दाखल करावं लागतं. ही मुदत खूप महत्वाची आहे, त्यामुळे ती अजिबात चुकायची नाही.
आता आपण या कायद्याच्या सगळ्यात शक्तिशाली भागाकडे येऊया, कारण हा कायदा फक्त हक्क देत नाही, तर तो न पाळणाऱ्या अधिकाऱ्याला शिक्षासुद्धा देतो.
अनेकांच्या मनात हा प्रश्न आला असेलच की अपील वगैरे करूनही अधिकाऱ्यांनी ऐकलंच नाही तर? जर त्यांनी आपलं काम केलंच नाही, मग काय होणार? तर कायद्याने याचीही सोय करून ठेवली आहे.
हे बघा, कोणत्याही पुरेशा कारणाशिवाय आपलं काम रखडवणाऱ्या किंवा नाकारणाऱ्या अधिकाऱ्याला तब्बल पाचशे रुपयांपासून ते पाच हजार रुपयांपर्यंत दंड ठोठावण्याची तरतूद या कायद्यात आहे. हो, म्हणजे आपल्या वेळेची किंमत त्या अधिकाऱ्याला स्वतःच्या खिशातून चुकवावी लागू शकते.
आणि खरं सांगायचं तर हीच गोष्ट या कायद्याला खूप प्रभावी बनवते. या दंडाच्या भीतीमुळेच आपला अर्ज आणि आपला वेळेवर सेवा मिळण्याचा हक्क गांभीर्याने घेतला जातो याची एक प्रकारे खात्रीच मिळते. अधिकारी आता सहज टाळाटाळ करू शकत नाहीत.
तर मग या सगळ्या माहितीचा सार काय आहे? तो अगदी सोपा आहे. जो नागरिक जागरूक असतो तोच खऱ्या अर्थाने सक्षम असतो.
आता या शक्तिशाली हक्काचं ज्ञान आपल्याकडे आहे, तेव्हा त्याचा वापर करायला हवा. आपली सरकारी कामं वेळेत पूर्ण करून घ्यायला हवीत. आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाचवायला हवा. एक जागरूक नागरिक म्हणून स्वतःला सक्षम बनूया आणि ही महत्वाची माहिती इतरांपर्यंतही पोचवूया.
तर मग सांगा, पुढच्या वेळी सरकारी कार्यालयात जाताना आपण आपला वेळ आणि आपला हक्क वाचवण्यासाठी तयार आहोत का? लक्षात ठेवा, कायदा आपल्यासोबत आहे, फक्त आपल्याला त्याचा योग्य वापर करायचा आहे.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.